नमस्कार, तर आज आपण सोळा जानेवारी या रोजी घडलेल्या महत्त्वाच्या घटना यांचा अभ्यास करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एकोणावीसशे पाच लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी केली तेव्हा वाय वायभंग अंग भंगाच्या चळवळीत देशभक्तांनी वंदे मातरमचा जल्लोष केला. एकोणावीसशे वीस अमेरिकेचे अध्यक्ष वुड्रो विल्सन यांच्या चौदा कलमी कार्यक्रमानुसार स्थापन झालेल्या राष्ट्रसंघाची पहिली बैठक झाली. एकोणावीसशे एक्केचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे देशाबाहेर प्रयाण. एकोणावीसशे पन्नास पुणे येथील नॅशनल डिफेन्स अकॅडमीच्या इमारतीचे मुंबई राज्याचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्या हस्ते उद्घाटन. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रुपये एक हजार आणि अधिक किमतीच्या नोटा चलनातून रद्द. एकोणावीसशे एकोणऐंशी शहा ऑफ इराण यांनी कुटुंबासह इजिप्तमध्ये पलायन केले. एकोणावीसशे पंच्याण्णव I N S विद्युत या स संपूर्ण देशी बनावटीच्या क्षेपणास्त्र नौकेचे गोवा येथे जलावतरण केले. एकोणावीसशे शहाण्णव पुण्याचे शिल्पकार दिनकर शंकरराव थोपटे यांची ललितकला अकादमीच्या पुरस्कारांसाठी निवड. एकोणावीसशे एको एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव उर्दू लेखक व कवी अली सरदार जाफरी यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. दोन हजार आठ टाटा मोटर्सच्या नॅनो या एक लाख रुपये किमतीच्या पीपल्स कारचे अनावरण. एकोणावीसशे अठराशे त्रेपन्न मिचेलिन टायर्स कंपनीचे संस्थापक फ्रेंच उद्योजक आंद्रे मिचेलिन यांचा जन्म. एकोणावीसशे वीस कायदेपंडित आणि अर्थतज्ज्ञ नानाभाय अर्देशीर उर्फ नानी पालखीवाला यांचा मृत्यू. एकोणावीसशे सव्वीस संगीतकार ओंकार प्रसाद तथा ओ पी नय्यर यांचा जन्म.
एकोणीसशे शेहेचाळीस चित्रपट अभिनेते कबीर बेदी यांचा जन्म. सातशे एकोणावीसशे बहात्तर शेंगझोंग लियाओ राजवंशाचे सम्राट यांचा मृत्यू. दोन हजार चार भारतीय राय रायफल नेमबाज सुवर्णपदक रमिता. एकोणीसशे पंच्याऐंशी भारतीय अभिनेते सिद्धार्थ मल्होत्रा यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठावन्न लॅटव्हिया देशाचे चौथे पंतप्रधान एड्गर्स केले यांचा जन्म. एकोणीसशे त्रेपन्न Robert J Matthews, American neo Nazi कार्यकर्ते आणि the order संघटनेचे नेते यांचा मृत्यू. एकोणीसशे बावन्न इजिप्त देशाचे राजा फुआद दुसरे यांचा जन्म. एकोणीसशे एकोणपन्नास ॲनी एफ बेझंट, अँटी ॲनीचे संस्थापक, अमेरिकन. एकोणीसशे एकतीस Subhash Mukherjee, in vitro fertiliser वापरून भारतातील पहिले आणि जगातील दुसरे मूल ज जन्मवणारे भारतीय शास्त्रज्ञ यांचा मृत्यू. एकोणीसशे एकतीस जोहान्स राऊ, जर्मनी देशाचे आठवे फ फेडरल अध्यक्ष यांचा मृत्यू. एकोणीसशे एकोणतीस स्टॅनली जयराजा तांबिलिया, श्रीलंकन मानववंशशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक यांचा मृत्यू. एकोणीसशे सत सतरा कार्ल काल्चर, कार्ल्स युनियन संस्थापक, अमेरिकन उद्योगपती यांचा मृत्यू अकरा जानेवारी दोन हजार आठ. एकोणीसशे अकरा एडुआर्डो फ्री मॉन्टाल्वो, चिली देशाचे अठ्ठावीसवे राज राष्ट्राध्यक्ष, मृत्यू बावीस जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी. एकोणावीसशे एक फुलजेन्सियो बॅटिस्टा, क्युबा देशाचे नववे राज राष्ट्राध्यक्ष, क्युबन कर्नल आणि राजकारणी यांचा मृत्यू सहा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी झाला. अठराशे चौवेचाळीस इस्माईल केमाली, अल्बेनिया देशाचे पहिले पंतप्रधान यांचा मृत्यू सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणीस रोजी झाला. सोळा सोळाशे तीस गुरु हर राय, सातवे शीख गुरु यांचा मृत्यू सहा ऑक्टोबर सोळाशे एकसष्ट रोजी झाला.
पंधराशे सोळा बेजिनॉन कर बर्माचे राजा मृ यांचा मृत्यू दहा ऑक्टोबर पंधराशे एक्क्याऐंशी रोजी झाला. चौदाशे नऊ अंजूच्या रेने नेपल्स देशाचे राजा यांचा मृत्यू दहा जुलै चौदाशे ऐंशी रोजी झाला. एक हजार त्र्याऐंशी त्र्याण्णव आयझॅन कॅम्बेनॉस बायझेंटाईन सम्राट एले एलेक्सिओस पहिला कॉम्नेनॉस यांचा मुलगा. एकोणीसशे नऊ समाजसुधारक, धर्मसुधारक, अर्थशास्त्रज्ञ व न्यायाधीश न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचे निधन. जन्म अठरा जानेवारी अठराशे बेचाळीस रोजी झाला. एकोणावीसशे अडोतीस बंगाली साहित्यिक शरदचंद्र चट्टोपाध्याय यांचे निधन. एकोणीसशे चोपन्न चित्रप चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, चित्रकार, शिल्पकार आणि कलामहर्षी बाबूराव पेंटर यांचे निधन. एकोणीसशे सहासष्ट आध्यात्मिक गुरु व शि शिक्षणतज्ज्ञ साधू वासना वासनानी यांचे निधन. सोळाशे सदुसष्ट अमेरिकन प पदार्थवैज्ञानिक रॉबर्ट व्हॅन डी ग्राफ यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थतज्ज्ञ डॉक्टर लक्ष्मीकांत झा यांचे निधन. दोन हजार पाच संगीतकार पेटीवाले मेहेंदळे उर्फ श्रीकृष्ण हरी मेहेंदळे यांचे निधन. दोन हजार तेरा आंद्रे केल्सनेस, फ्रेंच तंत्र तंत्रज्ञ आणि खेळणी निर्माते. दोन हजार तेरा Glenn P Robbins, Cycle Atlanta कंपनीचे सह-संस्थापक, अमेरिकन उद्योगपती. दोन हजार दहा प्लेन बेक, डेस्को बेलचे संस्थापक, अमेरिकन उद्योगपती. यांचा जन्म तीन सप्टेंबर एकोणीसशे तेवीस रोजी झाला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ए व्ही कुलसिंघन, श्री श्रीलंकन पत्रकार, वकील आणि राजकारणी. यांचा जन्म आठ अकरा ऑक्टोबर अठराशे नव्वद साली झाला. एकोणीसशे बहात्तर रॉस बागडासरियन सिनियर, अल्ब अल्विन आणि चिपमंक्सचे निर्माते, अमेरिकन गायक, गीतकार. यांचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे एकोणीस एकोणीस रोजी झाला.
एकोणावीसशे अडुसष्ट Bob Jones senior, John Jones विद्यापीठाचे संस्थापक, अमेरिकन प्रचा प्रचारक यांचा जन्म तीस ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी रोजी झाला. एकोणावीसशे बेचाळीस Prince Arthur Arthur Duke of Connaught आणि टेन्थन यांचा जन्म एक मे अठराशे पन्नास रोजी झाला. एकोणावीसशे अडोतीस शरदचंद्र चट्टाप चट्टोपाध्याय, भारतीय लेखक आणि नाटककार यांचा जन्म पंधरा सप्टेंबर अठराशे शहात्तर रोजी झाला. एकोणावीसशे सहा Marshall Field, Marshall Field and कंपनीचे संस्थापक, अमेरिकन उद्योगपती यांचा जन्म अठरा ऑक्टोबर अठराशे चौऱ्याहत्तर चौतीस रोजी झाला. सतराशे अकरा जोसेफ वाज, भारतीय श्रीलंकन धर्मगुरू आणि संत यांचा जन्म एकवीस ऑक्टोबर सोळाशे एक्कावन्न रोजी झाला. सतराशे दहा हिगाशियामा, जपानी सम्राट यांचा जन्म एकवीस ऑक्टोबर सोळाशे पंच्याहत्तर रोजी झाला. धन्यवाद.